श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वतःचे घर खरेदी करायचे असेल तर पाच सोपे चमत्कारिक उपाय अवलंबवा. प्रत्येक व्यक्तीची अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत गरज आहेत. अन्न, वस्त्र आपण मिळवू शकतो, पण डोक्यावर छत लगेच मिळत नाही. जर तुम्हालाही स्वतःचे घर व्हावे असे वाटत असेल तर या उपायांना अवलंबवा. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सकाळी स्वच्छ अंघोळ करून गणपतींना एक लाल फूल चढवा. एकवीस दिवसांपर्यंत गणपतीला मनातील इच्छा सांगावी. पाच मंगळावर श्री गणेश मंदिरामध्ये गणपतीला गहू आणि गूळ चढवा. कोणत्याही मंदिरात एक कडुलिंबाच्या लाकडाचे घर बनवून दान करावे. मंगळवारी गायला मसूर डाळ आणि गूळ अवश्य खाऊ घालावा. घरामध्ये देवघरात एक मातीचे छोटेसे घर आणून ठेवावे आणि प्रत्येक रविवारी त्यामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि दिवा पूर्ण जळल्यानंतर कपूर जाळावा. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.